Hello friends, welcome back to our channel. Thumbnail आणि टायटलवरून समजलंच असेल की आज कुठलाही रेसिपी ब्लॉग नाही आहे. तर आज आपण बघणार आहोत कोल्हापूरपासून 90 ते 95 किलोमीटर असणारं आणि माझं जे आजोळ आहे ते सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर वसलेलं सुंदर असं गावडी गाव आणि त्यातली केसरकरवाडी. ह्या इथं शिमग्याच्या वेळी म्हणजे आपली होळी झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी होणारा देवींच्या पालखी सोहळ्याचा जो छान असा कार्यक्रम आहे तो आज आपण इथं बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर गावडी गाव केसरकरवाडीतली जी ग्रामदेवी आहे विठलाई देवी, हिचं होळीनंतर तिसऱ्या दिवशी पालखी निघते आणि ती पालखी वाडीतल्या सगळ्या घरांमध्ये जाऊन दर्शन देत असते. आणि दर 3 वर्षांनी गावडी गावच्याच बाजूला शेंबावणं म्हणून जे गाव आहे तिथली जी ग्रामदेवता आहे रासाई देवी, हिची पालखी आहे ती गावडी गावामध्ये केसरकरवाडीमध्ये येते. आणि यावर्षी या दोन्ही देवींच्या पालखी आहेत त्या गावामध्ये आलेल्या आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पालखीची सुरुवात ज्या दिवशी पालखी येते त्या दिवशीची सुरुवात म्हणजे गावची जी ग्रामदेवता आहे विठलाई देवी, तिची जी पालखी आहे ती तयार केली जाते आणि गावचा जो फड असतो त्या फडावर नेऊन ती पालखी आहे ती ठेवली जाते. आणि जी दुसऱ्या गावातनं जी देवीची पालखी येते ती पालखी जेव्हा गावाला 1 किलोमीटर कमी असतं पोचायला तेव्हा ही पालखी असते ती बहिणीला भेटायला म्हणून 1 किलोमीटर मागं जाते आणि तिथंच त्यांची भेटीगाठी होतात आणि दोन्ही पालख्या परत फडावर येतात. फडावर त्यांची छान पूजा केली जाते. तिथंच त्यांच्याकडं साकडं मागितलं जातं, नवस केले जातात आणि दोन्ही देवींच्या ज्या पालख्या आहेत त्या इथं खेळवल्या जातात. होळीच्या निमित्तानं किंवा शिमग्याच्या निमित्तानं जे गावाबाहेर असतात, काम नोकरीच्या निमित्तानं जे गेलेले असतात कुटुंब किंवा व्यक्ती, ते त्यावेळी शिमग्याच्या निमित्तानं पालखीच्या निमित्तानं गावात परत येतात आणि ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये नातेवाईकांची अगदी गर्दी झालेली असते. त्यांचे मित्रमंडळी ह्या कार्यक्रम बघायला येत असतात, त्यांचे पाहुणे येत असतात ह्या कार्यक्रमामध्ये आणि ह्या कार्यक्रमामध्ये तीसुद्धा छान अशी सहभागी होतात. पालख्या थोडा वेळ तिथं खेळवल्या गेल्यानंतर ह्या दोन्ही पालख्या असतात त्या गावडीमध्ये येतात, केसरकरवाडीमध्ये येतात. येतानासुद्धा त्या वाजत गाजतच येतात, देवीच्या नावाचा जय जयकार करत येतात आणि गावामध्ये त्यांचा प्रवेश होतो. गावामध्ये सुद्धा खूप छान अशी तयारी केलेली असते. ज्या दिवशी पालखी असते त्या दिवशी दोन्ही बाजूंना रांगोळी काढलेली असते.
ज्या लेडीज असतात त्या हळदी कुंकवाचं ताट घेऊन, आरतीचं ताट घेऊन पालखीचं स्वागत करण्यासाठी तयारी असतात. आणि जेव्हा पालखी जेव्हा गावात येते त्यावेळी फटाके वाजवून पालखीचं आहे ते स्वागत केलं जातं आणि परत एकदा पालखींचं आहे ती पूजा अर्चा केली जाते, फुलांची उधळण केली जाते आणि पालखी नाचवत लोकं नाचत आनंदानं पालखीचं देवींचं स्वागत आहे ते स्वतः वाडीमध्ये केलं जातं. या पालखीच्या उत्सवामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे लोक सहभागी होतात, आनंदानं सहभागी होतात देवीच्या या उत्सवामध्ये. वाडीमध्ये पालखी आल्यानंतर वाडीतल्या प्रत्येक घरामध्ये ह्या दोन्ही पालख्या आहेत त्या जातात. प्रत्येक घरामध्ये पालखी येण्याची तयारीही केलेली असते. त्यामुळे पालखीचा मान जसा ज्या घराला पहिल्यांदा दिलेला असतो त्या घरामध्ये ही पालखी सुरुवातीला जाते आणि त्याच्यानंतर प्रत्येक घरामध्ये येते. आता ही जी पालखी आहे ती आमच्या घरामध्ये म्हणजे माझ्या आजोळच्या घरामध्ये आलेली आहे. दारामध्येच पालखीचं पूजा केली जाते, पालखीवर पाणी घातलं जातं, पालखीच्या पायांवर देवीची पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर पालखी आहे ती आत घेतली जाते. आता ह्या कार्यक्रमाला आजूबाजूच्या गावातले सुद्धा लोकं येतात हा कार्यक्रम बघण्यासाठी, पालखीचा सोहळा बघण्यासाठी. त्यामुळे इथं जास्त गर्दी दिसते. घरातल्या लोकांसोबतच आपले नातेवाईकसुद्धा इथं आलेले असतात. आता इथं दोन्ही पालख्या आहेत ते ह्याला खळं म्हणतात. त्या दोन्ही पालख्या आहेत ते या खळ्यामध्येच येतात आणि म्हणजे ज्या घरातल्या जे मुख्य व्यक्ती असतो त्याला मान असतो पालखीची पहिल्यांदा पूजा करायची. तर इथं पहिल्यांदा पालखीची पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर जे घरातले बाकीचे सदस्य असतात ते मग पालखीची देवीची पूजा केली जाते, प्रसाद दिला जातो. कुणाचं काही साकडं असेल तर ते मांडतात, कुणी काही नवस केला असेल तर तो पूर्ण झाला असेल तर तो पूर्ण करतात किंवा कुणाला काही नवस करायचा असेल तर तोही करतात. त्याच्यासोबतच जो सगळ्यांनी प्रसाद आणलेला असतो तो एकत्र करतात आणि जे लोकं असतात आलेले आजूबाजूच्या गावातले किंवा आपले नातेवाईक आलेले असतात त्यांना तो प्रसाद आहे तो दिला जातो. पालखीची पूजा झाल्यानंतर पालखीच्या भोवती किंवा पालखीच्या बाजूला खेळे केले जातात. खेळे म्हणजे काय तर ह्याच्यामध्ये जेंट्स लोक असतात ते सहभागी होतात मोस्टली. हातामध्ये रुमाल घ्यायचा, छान असं रिंगण धरायचं आणि पारंपरिक वाद्यांच्या तालावर फेर धरला जातो आणि हे जे केलं जातं त्याला खेळे असं म्हटलं जातं. त्यानंतर पालखी आहे ती पुढच्या घरामध्ये जाते आणि नंतर ती जी गावची पालखी असते ती फडावरच थांबते आणि दुसऱ्या गावची जी पालखी असते ती तिच्या गावाकडं जाते. त्याच दिवशी संध्याकाळी घरामध्ये असते ती सत्यनारायणची पूजा आणि घरामध्ये होतो तो भजन कीर्तनाचा छान असा कार्यक्रम आणि भजन कीर्तनाच्या कार्यक्रमातूनच पालखीचा दिवस आहे तो संपून जातो. देवींचा पालखी सोहळ्याचा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.